सुचिता बघा, सुचिताला लुक कसा आहे तो सांगा, कमेंट करून सांगा सुचिताचा लुक. <laughs> किती आहे तो? 200 रुपये, एवढं स्वस्त. नमस्कार, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वेगळा कुठचा प्रवास नाही आहे, आज मी <laughs> टेम्पोत नाही आहे, आज तुम्ही बघू शकता नॅनोमध्ये. तर आज आम्ही जातोय सावंतवाडीत, <laughs> गायत्रीकडे जातोय, गायत्रीकडून मामाकडे जाणार ना. आणि असा आजचा दिवस बघूया, गायत्रीकडे राहून थांबून सावंतवाडी एक्सप्लोअर करून संध्याकाळी रिटर्न येणार आहे मी. तर चला आजचा दिवस कसा जातोय बघूया. आता वाजलेत बरोबर 10 वाजलेत, तर चला हळूहळू निघूया. बोला गणपती बाप्पा. हा आहे आमचा गाव. आपल्या गावातून आपला पहिल्यांदाच नॅनोचा सफर सुरू झाला आहे. आणलेली त्यावेळी आम्ही वेंगुर्ल्यात गेलेलो, आजही आम्ही वेंगुर्ला मार्गेच सावंतवाडीला जाणार आहोत, कारण वेंगुर्ल्यात एक छोटंसं काम आहे, ते करून आम्ही पुढे जाणार आहोत. आमची गावची होळी ना, ही बघा इथे बसते, हे बघा इथे असते होळी. आमच्या घरापासून एक 100-200 मीटरवर आहे हे. तर आता आपण बरोबर ना वेंगुर्ल्यात पोचलोय. आपण वेंगुर्ल्यात इथून तुळस मार्गे जाणार आहोत. आपण इथे लेफ्ट घेतलाय. तर आम्ही आता मळगावच्या पुढे इलो आणि ह्या असा मळगावचा मॅट म्हणतो त्याका. आणि हयसर एका छोटंसं धबधबा आहे बघा, वॉटरफॉल, मिनी वॉटरफॉल, खूप सुंदर हा सावंतवाडी, एक नंबर हा सावंतवाडी. रोड बघा आंबोली दिल्यासारख्या वाटता. ये हे आंबोली, मिनी आंबोली. अशा प्रकारे फायनली आम्ही गायत्रीकडे पोहोचलोय आणि ही दोघेही उतरत नाहीयेत. ही बघा पाऊस आलाय म्हणून ते अलका मावशीने दिलेत.
येणार आहे ना.
हाय अंश, कुठे आला तू? कियाकडे आला, कियाकडे आला अंश, कियाकडे. आम्ही पोचलोय गायत्रीकडे. त्या अंश कुठे आला तू? किया कुठे?
बंद नाही तर तो असा उमरो असा तो भाजी आहे, तो भाजी.
फायनली आम्ही गायत्रीकडे पोहोचलोय. गायत्रीकडे. सुचिता बघा, सुचिताला लुक कसा आहे तो सांगा, कमेंट करून सांगा सुचिताचा लुक.
बरं दिसत
काय आज स्पेशल काय?
गुरुवार.
अरे कर्म, आम्ही गुरुवारचे येलो गायत्रीकडे. फसलोय, चुकीच्या वारा गेलो आम्ही, चुकीच्या वारा. अयांश आणि कियारा लगेच खेळायला सुरुवात. अयांश कोण काय खेळतो? डॉल कोणाची? कोणाची?
काय काय ए बाबू, तू छत्री कशाला
गायत्रीने काय काय बनवलंय बघा. काय बनवलं गायत्री?
इकडे कशाला आणते बाबू? बंद करा आधी.
चतुर्थीचा जेवण.
चतुर्थीचं जेवण, हरभऱ्याची उसळ, कापा बनवल्या याची कसली ती फणसाची कापा, डाळ भात. अयांश पटापट जेव. हा
हा.
ये आणि इकडे.
हा, मी पण जेवतो, मी पण जेवतो.
हे घे. कशी अशी ना, अशी अशी.
ओम मामा ओरडणार. ओके ओके, मी पटकन जेवतो.
पटकन जेव्हा नाही तर फटके देतोय मी, नुसतं ओरडणार नाही.
संध्याकाळचे आता 5:30 वाजलेत. मस्त झोपून उठून आम्ही सावंतवाडी फिरायला सुटलोय, <laughs> निघालोय आता. तर हे लोक जात आहेत आता साड्यांच्या काय सेलमध्ये. साडी काय घेऊची नाही हा, <laughs> पण सेल फिराक जातो आधी. बघूया तरी काय सेल हा तो. तर आता आम्ही ना लायब्ररीच्या इथे पोहोचलोय. सावंतवाडी मोती तलावाच्या बाजूलाच ही लायब्ररी आहे. तर तिथे तो सेल आहे, तर त्या सेलमध्ये जायचं आहे आपल्याला. काय गो होय जा. बघा आम्ही आता मोती अयंश कुठे आला तू?
सावंतवाडीत आलो आणि तुम्हाला मोती तलाव दाखवतो. तो मोती तलाव हे बघा, इथे बोट वगैरे वरती काढून ठेवलेत, बंद आहेत. आणि हे बघा सावंतवाडीची जान शान आणि पहचान, लाकडी खेळणी मस्तपैकी बनवले, टोपली बनवली आहे आणि त्या टोपलीमध्ये लाकडी खेळणी आहेत. सावंतवाडी याच्यासाठीच तर प्रसिद्ध आहे, मोती तलाव आणि लाकडी खेळणी आणि राजवाडा. त्याच्यानंतर सावंतवाडीत असलेलं नरेंद्र डोंगर, तिकडे आहे नरेंद्र डोंगर वरच्या साईडला, आणि ते आहे विठ्ठल मंदिर. खूप सुंदर असं विठ्ठल मंदिर आहे, इथूनच सगळं दिसतंय. <laughs> ही म्युन्सिपाल्टी सावंतवाडीची. इथून त्या साईडला गेलं तर तो आहे राजवाडा दिसतोय तिकडे. हे आहे सावंतवाडीतलं कोर्ट. खूप सुंदर आहे सावंतवाडी. चला ते सेलमध्ये गेलेत, काय आहे ते बघूया सेलमध्ये जाऊन आपण. हा बघा काय पसंतीला.
मी नुकता दिलं.
हा बघा अशा पद्धतीचा काही साड्यांचा सेल लागलाय.
हे बघ सध्या ही ट्रेंड असा, हे असले ट्रेंड असा सध्या चंद्राची.
सुचिता ही बघ, ही बघ,
हे कॉटन मध्ये असते साडी मस्त
आवडली.
आवडली ना? पातळ इतकी पातळ नाही पण कॉटन.
इकडे ना हाफ रेट मध्ये सगळ्या प्राइस साड्या आहेत. हे बघा 2000ची साडी 1000ला. ही साडी बघा, याचा कलर हे बघा, 2000ची साडी 1000ला. आम्ही इकडे ना हे घेतलंय, दाखवतो तुम्हाला. बेडशीट वगैरे घेतले ते बघा, फक्त 350 रुपयाला बेडशीट आहे ती. बघा बेडशीट नाही, सॉरी ब्लँकेट आहे, ब्लँकेट 350 रुपये. आम्ही हे चॉईस केलं आहे बघा, हे एक घेतलंय, हे एक घेतलंय. 7:30 वाजले, यांची शॉपिंग काय संपली नाही. काय काय घेतलात गो? हे बघा किती गायत्रीन शॉपिंग बघा किती केली <laughs> किती. आणि जवळजवळ 8000ची शॉपिंग करून आले ते लोक. हे घे कोणा, मी नाही आणू. तर त्या सेलमधून ना आम्ही फायनली घरी आलो. मध्येच कुठेच शूट वगैरे केलं नाही, कारण <laughs> ही कियारा आणि आयांश खूप मस्ती करत होते, रडत होते, काय विचारू नका, डोकं <laughs> दुखायला लागलं. आणि त्यामध्ये परत पाऊस भरपूर आला, त्यामुळे आम्ही आता घरी आलोय. आता घरी इकडे थांबणार आहे मी याच्याकडे, गायत्रीकडे. गायत्री इकडे जेवण बनवते. हे बघा सुचिता इकडे पीठ मळते. ओम त्याला फायनल डेस्टिनेशन मूवीतला एक सीन दाखवतोय कुठचा तरी.
इकडे आयांश मोबाईल बघतोय.
लाईट आहे
कियारा काय करते ये बघा, काय करते कियारा?
मोदक जाते.
काय करते? खेळते खेळते.
ही बघ फ्री वाली.
किती आहे ते? 200 रुपये.
हो
एवढं स्वस्त, मस्त.
अशी फ्री मिळाली.
येवला पैठणी.
ही फ्री म्हणजे एवढ्या सगळ्या शॉपिंगवर ही फ्री.
हो ती
हे बघा मित्रांनो, ही फ्री भेटली आहे.
उघड उघड. येवला पैठणी.
येवला पैठणी म्हणून सांगताय आहे, मस्त आहे. फ्रीच्या मनाने ओके, मस्त आहे.
ही बघ,
हे काय
ही माका घेतलं, ही आईची.
सेमच कलर,
ही कोणाक?
नाही, काका वेगळे. उघड मुगट होते
ब्लॅक कलर आणूया.
ब्लॅक नाही तो.
ग्रीन ग्रीन डार्क ग्रीन कसं आहे?
2000 रुपये किंमत.
एवढी एवढी आहे
हजाराक गावली.
1000 रुपये.
गौरी गौरी अशी सांगता.
सेम आहेत मग काहीतरी.
हा कलर वेगळे नाही हो.
हा हा ओके.
अगं तू मरून नाही घेऊ तू.
आणि काय घेतलं?
मीठ बदले तुझी मरून ना म्हणून मी ती ग्रीन उचललं.
आणि काय घेतलं दाखय?
ह्यो ड्रेस घेतलाय 600 रुपयाचा. उघड बघ.
600 रुपये.
फुल कॉटन मध्ये ओढणी साईड.
मस्त आहे, 600 रुपये.
ओढणी आहे बघ. हे पायजमा मस्त वाटलं आता.
कॉटन आहे ना, प्युअर कॉटन.
हे हेलिकॉप्टर.
600 रुपये
हे बघ, हे ब्लँकेट आहे दोन.
फक्त.
500 2.
हे ही मला माहिती आहे, हे 250 रुपये एक. मस्तच आहे, मस्तच आहे,
500 2.
सेम कलर.
मरे मरे जोडी घेतलं.
मस्त आहे, मस्त हेवी आहेत.
दादा होय होते असे गावाक ना.
हो, आम्ही काय आमची शॉपिंग खय.
संपलेले काय?
हा खूप वेळ.
संपलेले.
खरंच मस्त शॉपिंग चांगली आहे. हे बघा एवढं स्वस्त, 250 रुपयाला मस्त हे आहेत, ब्लँकेट आहेत. आणि काय घेतलं ह्या कोणाचा?
रुपये 300.
हा हो मी बघ 300 रुपये.
केरा आईची ती.
पण कशाला घेतली? आईची.
मी ती बदलू मरून घेऊ.
हे काय
जांभळो तो हे पाय पुसणी 100 3.
<laughs> 100 रुपये 3 पाय पुसणी.
कोणी घेतले?
मी माका
आपलं असंच मला पाहिजे.
आता नाही 100 3 येतात.
बरोबर, त्यांचे एकच 100 रुपयाची असतात.
हे बघ 350.
आहे व 350 रुपये.
काय साडी
हे याच्यातली आम्ही पण घेतली.
साडी ना गुडगी.
गुडदी अंगावर घेऊ ती खाली टाकू.
हो नाही अंगार घेतले.
याच्यावर बेडवर टाकू पण मस्त आहे,
हो
चांगली आहे, मस्त.
मस्त.
आणि घेऊया त्याका पण त्याका दे आणि हे बघ दोन घेतलं.
हा याच्यातली मी पण घेतली. हे बघा सेम सेम.
ए माझी बघ काका. हे बघ ही जोडी सेम, ही जोडी सेम.
हा हो, आम्ही पण याच्यातली घेतली, सेम सेम,
दोन घेतलेस तू हे? 350 रुपये
एक
मस्त आहे.
एक, 700
आणि ही 500ची, 1200 रुपयाची गोड घेतली.
अशी अशी काहीशी शॉपिंग केली आहे. स्वस्त आहे सगळं, मस्त मस्त. हे तर चांगलं मस्त क्वालिटी आहे, क्वालिटी चांगलं आहे.
मी माका.
तर आजचा प्रवास मी इथेच संपवतो. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. छोटासा असा सहज टाइमपास म्हणून एक ब्लॉग शूट केला. तर त्या सेलमध्ये आम्ही गेलेलो ना, तो सेल खरंच <laughs> यांनी बरीच शॉपिंग केली. खूप कमी प्राईजमध्ये सगळं मिळते, म्हणजे शोधून घ्याव्या लागत आहेत साड्या वगैरे, पण आहेत चांगल्या आहेत. आम्ही साड्या वगैरे नाही, सुचिताने एक साडी घेतली, ब्लँकेट घेतले, <laughs> एक ब्लँकेट आणि काय बेडशीट, खूप चांगले कॉटनमध्ये होते. असं थोडं थोडं शॉपिंग केलं. गायत्रीने भरपूर शॉपिंग केले. <laughs> तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.